सगेसोयरेचा कायदा 2017 सालीच लागू देवेंद्रजींनी केला, मंत्री चंद्रकांत पाटलांचा बार्शीतून दावा. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळण्याच्या मागणीसाठी आंदोलनास बसलेल्या बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांच्या आंदोलनस्थळी जिल्ह्याचे पालकमंत्री आणि भाजप नेते चंद्रकांत पाटील यांनी भेट दिली. ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या मागणीला कोणाकोणाचा पाठिंबा आहे हे लक्षात येईल. दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल असं म्हणत राऊत यांनी विशेष अधिवेशन बोलवण्याची मागणी केली आहे. गेल्या 3 दिवसांपासून त्यांचं ठिय्या आंदोलन सुरू असून आज चंद्रकांत पाटील यांनी भेट देऊन त्यांची भूमिका ऐकून निवेदन स्वीकारलं. त्यानंतर माध्यमांशी बोलताना सगेसोयरेची व्याख्या सांगितली. तसेच devendrafadnavis हे मुख्यमंत्री असताना त्यांनी सगेसोयरेच्या अधिसूचनेबाबत रक्तसंबंधाचा कायदा केल्याची माहिती पाटील यांनी दिली. मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या मागणीसह सगेसोयरे अधिसूचनेची मागणी मनोज जरांगे पाटील यांच्याकडून सातत्यानं होत आहे, त्यावर चंद्रकांत पाटील यांनी भाष्य केलं.
14ला देवेंद्रजींनी खूप विचारपूर्वक मागास आयोगाची रचना केली, त्याचं प्रशिक्षण केलं, त्यांना साधनं उपलब्ध करून दिली आणि मराठा मागास आहे हे पहिल्यांदा इतिहासामध्ये कागदावर आलं. मग कायदा असा झाला की मागास आयोगाने मागास म्हणायला पाहिजे म्हटलं, मग कायदा करतो केला, हायकोर्टाने टिकवला, 50% वर जाऊन सुद्धा टिकवला. का तर प्रोव्हिजनच अशी आहे की जर असाधारण स्थिती निर्माण झाली तर तुम्हाला 50% क्रॉस करता येतं. हायकोर्टाने मान्य केलं का डिस्ट्रिक्ट कोर्टाने मान्य केलं? असाधारण स्थिती काय निर्माण झाली हे देवेंद्रजींनी मांडलं कोर्टामध्ये की बाबा जवळजवळ 38%, हा थोडे कुणबी झाले तर 30% समाज ज्यावेळेला मी मागास करतो, मागास म्हणतो, त्यावेळेला त्यांना सीट्स वाढवायला लागतील, असाधारण एक्स्ट्रॉर्डिनरी स्थिती निर्माण झाली, ती कोर्टाने ॲक्सेप्ट. मग हे सगळंच शरद पवार साहेबांना करता आलं असतं की नाही? केंद्रात सरकार त्यांचं, राज्यात सरकार, केंद्रात सरकार. ते आता काय म्हणतात की केंद्राने 50% वाढवावं, मग तुम्ही होतात ना डायरेक्ट 4 ते 14 10 वर्ष होतात, त्याच्या आधी होतात, म्हणजे जवळजवळ 95 ते 99 सोडलं, हां, आणि आता 2014 ते 19 सोडलं, केंद्रात तुम्ही राज्यात तुम्ही, केंद्रात तुम्ही राज्यात तुम्ही, केंद्रात तुम्ही राज्यात तुम्ही, का नाही केलं? 50% वाढवायला पाहिजे, किंवा मराठा मागास करायला पाहिजे, किंवा मराठा ओबीसी करायला पाहिजे. त्यामुळे मला असं वाटतं की हा जो राजकीय खेळ चाललेला आहे हे न करण्याइतका मराठा समाज मूर्ख नाही.
Bureau report, SBN Marathi, Solapur.